प्रेक्षकांना बसला धक्का, अभिनेता आहे चर्चेत. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे या दोघांच्या आगामी मालिकेची सध्या चर्चा आहे. vin doghatali hi tutena असं या मालिकेचं नाव आहे. काही महिन्यांपूर्वीच या मालिकेचा प्रोमो झी मराठीवर रिलीज झाला होता. प्रोमोपासूनच या मालिकेबद्दल चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. अशातच या मालिकेचा आज खास इव्हेंट मुंबईत पार पडला. या इव्हेंटमध्ये सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांचा एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. सुबोध आणि तेजश्री या दोघांना एकत्र चालायचं होतं. त्यावेळेला सुबोधने खिशातून रुमाल काढला आणि हात स्वच्छ पुसला. याशिवाय त्याने तेजश्रीचा हात देखील वरचेवर पुसला. ही कृती केल्यानंतर सुबोधने तेजश्रीचा हात पकडला आणि अभिनेत्याची हीच कृती फार चर्चेत आली आहे. खरं म्हटलं तर हा त्यांच्या एक ॲक्टिंगचा भाग आहे. मालिकेत सुबोध हा समीर नावाची भूमिका साकारत आहे आणि ही भूमिका थोडीशी विचित्र आहे. त्याच व्यक्तिरेखाप्रमाणे त्याने तेजश्रीला देखील वागणूक दिली आहे. तर अकरा ऑगस्टपासून दररोज रात्री साडेसात वाजता झी मराठीवर vin doghatali hi tutena ही मालिका सर्वांनाच पाहता येणार आहे. तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.